हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज सकाळीच मी नाश्त्यासाठी आपला भोपळा जो असतो ना तो उकडणार होते. तर आपण एरवी हा भोपळा कधी एकादशीला किंवा कोणता उपवास असेल तेव्हाच खातो. तर हा भोपळा आपल्या आरोग्याला खूप फायदेशीर आहे, आपल्या डोळ्यांसाठी चांगला आहे, त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर इतका आरोग्याला फायदेशीर असणारा भोपळा कसा उकडायचा ते पाहूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला मधलं बी आणि जे वरचं असतं ना ते काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आणि कट करताना थोडंसं हार्ड असतो त्याच्यामुळे जपून कट करायचं. आणि अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर आपल्याला हे उकडते वेळेस त्याच्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे त्याची चव किंवा त्याचं जे विटॅमिन आहे ना ते त्यातच राहील. तर त्याच्यामधलं बी आणि ते अशा प्रकारे वरचं काढून घेतलेलं असं एकदम खाली कढईत टाकून घ्यायचं. आणि हे आपण कट केलेल्या ज्या फोडी आहेत ना त्याचं खालची बाजू आहे ना ती कढईच्या साईडला करायची, म्हणजे ती चांगल्या प्रकारे उकडली जाईल. आणि अशा प्रकारे मस्त अशा फोडी सगळीकडे पसरवून घ्यायच्या. आणि आपल्याला आता हे सात ते दहा मिनिटासाठी उकडायला ठेवायचं आहे, ते पण मंद गॅसवरती. आणि वरी परात झाकून घ्यायची, वरी पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. आणि अशा प्रकारे बारीक गॅसवरती एकदम मंद असं मधल्यामध्ये उकडू द्यायचं. भोपळ्याचं पाणी होतं आणि त्या वाफेवरतीच तो भोपळा शिजला जातो. तर अगदी दहा मिनिटांमध्ये आपण बघू शकता, असं टेस्ट करून पाहायचं की कशा प्रकारे उकडलं आहे का नाही ते आपल्याला समजतं तेव्हाच. तर अशा प्रकारे एक थेंबही न पाणी टाकता एकदम आरोग्याला फायदेशीर असणारा भोपळा हा दहा मिनिटांमध्ये उकडून तयार आहे. ह्याच्यावरती आपण दूध, गूळ किंवा साखर टाकून पण खाऊ शकतो किंवा आपण असा नुसताच पण खाऊ शकतो. चवीला एकदम गोड लागतो आणि आपल्या आरोग्याला सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर नेक्स्ट आहे, मी आज तिळाचे लाडू करणार आहे. संक्रांतीला केलेले होते पण ते संपत आलेले आहेत आणि आता आज सुट्टी आहे, मिस्टर प्रियाकडे जाणार आहेत भेटण्यासाठी, तर तिला तिळाचे लाडू द्यायचे आहेत, त्याच्यामुळे मी आज बनवत आहे. तर माझी संक्रांत राहिलेली आहे पण तिला द्यायचे होते म्हणून आज बनवलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत आणि ते कढईवर चांगल्या प्रकारे भाजून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवरती, जास्त फास्ट पण नाही करायचा. आणि अर्धा किलो तिळासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो आपण किसून घेऊ शकतो, चिरून घेऊ शकतो किंवा फोडूनही घेऊ शकतो. तर इथं मी मीडियम गॅसवरती चांगल्या प्रकारे तीळ भाजून घेतलेले आहेत. आणि हा गूळ मी सकाळी घाईमध्ये लवकर करत होते त्याच्यामुळे मी किसून किंवा चिरून घेतलेलं नाही आहे, वाटून घेतला अभयकडून. आणि आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला, उगं थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि आपण जो किसून किंवा चिरून घेतलेला गूळ आहे ना तो कढईमध्ये टाकायचा आणि थोडंसं दोन चमचे पाणी पण टाकायचं आहे, म्हणजे गूळ लवकरात लवकर एकदम पातळ होईल याच्यासाठी. आणि आपल्याला मीडियम गॅसवरती खूप फास्ट करायचा नाही, मीडियम गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची आहे.
तर आपल्याला गूळ चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचा आहे, जास्त नाही, केवळ पाच मिनिट लागतात. आणि पाहू शकता अशा प्रकारे गूळ चांगल्या प्रकारे वितळल्यानंतर आपण पा वाटीमध्ये पाणी घेऊन चेक करायचं की आपल्याला गुळाची जर चांगल्या प्रकारे अशी गोळी होत असेल ना तर बस आप आपली तयार आहे गुळाची चासणी म्हणायचं. आणि आपण तीळ जे भाजून घेतलेले आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकून तेव्हा गॅस बंद करायचा आणि चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. आणि हो, या तिळामध्ये मी थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि त्याचं सालपट काढून ते थोडेसे जाडसर कुटून घेऊन ते पण टाकलेले आहेत. छान लागतं व्हेरिएशन थोडंसं तिळामध्ये शेंगदाणे पण. मी तो व्हिडिओ घेतलेला नाही आहे. तर अशा प्रकारे आता आपण चांगल्या प्रकारे हलवून घेतल्यानंतर कसं आहे ना, तिळाचे लाडू म्हटलं की हाताला चटके बसतात असं म्हणतात, पण आपण हाताला चटके न बसवता कशा प्रकारे लाडू बांधता येतील ते आज पाहणार आहोत. तर आता हे तिळाचं सगळं काही मी हलवून घेतलेलं आहे आणि आता ते मी परातीमध्ये काढून घेणार आहे. ते पण कशा प्रकारे पाहू शकता, आपल्याला लाडूसाठी आपण हातावरती जसं थोडं थोडं घेतो ना त्या प्रमाणामध्ये असं परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. एक नाही तर दोन पराती लागतील आपल्या तिळानुसार. तर अशा प्रकारे मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून खूप गरमही राहणार नाही आणि खूप थंडही होणार नाही. आता मी दुसऱ्या परातीमध्ये पण काढून घेत आहे आणि आता असं काढून घेतलं ना आपल्या हाताला चटके बसत नाहीत. आपण असं म्हणजे लाल लाल पण हात होत नाहीत. आधी हाताला चटके मग मिळते भाकर म्हणतात ना त्याप्रमाणे आपल्याला तिळाचे लाडूसुद्धा बांधते वेळेस खूप चटके बसतात. तर मी पण लग्नाच्या नंतरच तिळाचे लाडू बांधायला शिकलेले आहे. आमच्या माहेरी नाही तिळाचे लाडू करत नाहीत, पण सासरी दरवर्षी न चुकता अशा प्रकारचे तिळाचे लाडू केले जातात आणि आत्ताही करतात. तर पाहू शकता आपण ते काढून घेतो ना तोपर्यंत तीळ थोडेफार थंड होतात आणि पाहू शकता एकदम झटकीपट आणि मस्त असे लाडू बसतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की बघा हाताला चटके तर बसत नाहीत आणि थोडंसं फोडून घेऊन आपल्याला एकत्र किंवा तरी पण थोडंसं आपल्याला पोळत असेल किंवा असं वाटलं गरम आहे तर थोडंसं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि असे छान असे गोल गरगरीत आपल्या जेवढी साईज पाहिजे ना तेवढ्या साईजनुसार आपण तिळाचे लाडू बांधायचे. खरं तर मीडियम साईजचेच बांधायचे किंवा छोटे छोटेच करायचे, कारण मोठे बांधले तर जास्त तिळाचा लाडू एक खाल्ला तर तो आपल्या पचनाला पण चांगला नसतो. त्याच्यामुळे मीडियम किंवा छोटे छोटे साईजचे बांधायचे. मुलं असतील तर लहान लहान साईजचे बांधायचे, म्हणजे कसं जास्तही खाल्ले जाणार नाहीत आणि चांगल्या प्रकारे पण खाल्ले जातील, चावून खावे लागतात त्याच्यामुळे. तर पाहू शकता पंधरा मिनिटामध्ये माझे अर्धा किलो तिळाचे लाडू मस्त असे तयार आहेत. ज्या मुलीला देण्यासाठी तुम्ही सुद्धा कधी केले नसतील तर व्हिडिओ पाहून एक वेळेस नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा एकदम छान जमतील. ते तिळाचे लाडू वगैरे करून दिल्यानंतर आता मिस्टर गेलेले आहेत. आता मी आणि अभय दोघंच घरी आहोत. म्हटलं आमच्या दोघांसाठी स्वयंपाक बनवायचा होता. मी थोडंसं बाहेर जाऊन पण आलेले आहे, त्याच्यामुळे लेट झालेलं आहे. जवळपास साडेबारा ते एक वाजत आहेत. मी इथं आमच्या दोघांसाठी आलू आणि शिमला मिरचीची मिक्स भाजी करत आहे आणि भाजी फोडणी टाकते वेळेस कॅमेरा लावलेला होता, पण असं लक्षातच आलं नाही की मी चालू केलं नाही म्हणून, त्याच्यामुळे कॅमेरा ब बंदच राहिला. जाऊ द्या म्हटलं, नंतर पाहिलं तर बघितलं तर कॅमेरा बंदच होता. ठीक आहे म्हटलं. मग मी आलू शिमला मिरचीची एकदम साधी आणि सुकी भाजी केलेली आहे.
सर्वप्रथम तेल, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये नंतर आलू आणि शिमला मिरची चिरून टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा आपलं किचन किंग मसाला टाकलेला आहे. शेंगदाण्याचं कूट नाही टाकलेलं आणि गरम पाणी टाकून थोडंसं साधी, सिंपल आणि एकदम अभयला आवडते त्याप्रमाणे मी करत आहे. आपण नेहमी काय करतो ना, मुलांना जसं आवडतं तसंच करतो. ठीक आहे, त्यांना आवडत असेल तर चालतं. आणि मला शिमला मिरची आवडते त्याच्यामुळे मध्ये मिक्स केली. तू बटाटा खा म्हटलं, मी शिमला मिरची खाते असं म्हणून दोन्हीची मिक्स भाजी केली आणि आपलं चालतं मुलांसोबत किंवा आपलं त्यांच्यासोबत. तर आता भाजी झाल्यानंतर मी चपात्या करून घेत आहे आणि चपात्या करत करतच अभय क्लासहून आलेला होता आणि दुपारची वेळ होती, त्याला भूक पण लागलेली होती. म्हटलं तू जेवण कर. मग पोळ्या करत करत त्याला पण जेवायला दिलं आणि तो गरम गरम पोळी भाजी एकदम मस्त आवडीचा असल्यानंतर तर छानच लागते. आणि चला म्हटलं आता त्याला जेवायला तर दिलेलं आहेच मी. आणि पोळ्या करत करत मला विचार येत होता की आपल्याला आणखीन दिवसभरामध्ये काय काय कामं करायचे आहेत ते पण करून घ्यायचे होते. सोबतच आता पाहू शकता मी इथं अभयला जेवायला दिलेलं आहे आणि त्याला म्हटलं तू जेव, थोड्याशा दोन तीन पोळ्या राहिलेल्या आहेत, नंतर मी जेवते. आपलं कसं राहतं ना, आधी मुलांना भूक लागलेली आहे ना, त्यांना दिलं तर आपल्याला पण छान वाटतं. आणि त्यातला खरा आनंद काय असतो ना, एका आईला किंवा एका स्त्रीलाच माहीत असतो की घरातलं एखादं भुकेजून आलेलं आहे आणि त्याला पटकन करून दिलेलं आहे आणि त्यातलं जे समाधान असतं ना ते खरंच खूप मोठं असतं. तर पाहू शकता इथं मस्त असे चपात्या होत आहेत. आणि प्रियाला पण तिळाचे लाडू खूप आवडतात. जेव्हा मी संक्रांतीसाठी केले तेव्हा तिची खूप आठवण येत होती. म्हटलं आता सुट्टी आल्यानंतर तुझ्यासाठी पण पाठवून देते. आणि हो, मुलांना आपल्याला एक असो दोन असो किंवा किती असो, मुलांना दिलं तर आपल्याला छान वाटतं, समाधान वाटतं की हां मुलांनी खाल्ले गडे, त्यांना आवडती गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचली. आणि असंही थंडीमध्ये तिळाचे लाडू खाणं हे आपल्या आरोग्याला खूप चांगलं असतं. विशेष करून आपले हाडं म्हणजे बोन्स जे असतात ना त्याच्यासाठी तीळ तीळ खाणं खूप आरोग्याला चांगलं असतं. त्याच्यामुळे पण मला वाटत होतं की तिला पटकन जावेत, पोहोचावेत म्हणून. आणि हो, तिच्यापर्यंत पोहोचलेले असतील तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईपर्यंत. तर चला अशा प्रकारे आता पोळ्या झालेल्या आहेत आणि पोळ्या झाल्यानंतर मी पण जेवण करून घेणार आहे.
तर यावर्षी डेली व्हिडिओ टाकायचं मी असं ठरवलेलं आहे, पण पाहूयात कुठपर्यंत माझं कंटिन्यू चालतं ते. खूप काही प्रॉब्लेम येत आहेत स्टोरेजचे म्हणा, व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी लागणारा वेळ किंवा तुमच्याकडून पाहिले जाणारे व्ह्यूज किंवा कमेंट, असं खूप काही गोष्टी आहेत. तरी पण मी न थांबता न चुकता व्हिडिओ टाकत राहणार आहे. तुमचं प्रेम आणि सपोर्ट माझ्या व्हिडिओला असू द्या.
तर तुम्हाला हा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमचं काय जे काही मत आहे ते मला कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवत जा.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
तुमच्या लाईकमुळे, कमेंटमुळे काय होतं ना, माणसाला आणखीन व्हिडिओ पाहा बनवायला किंवा आणखीन आणखीन काम करायला उत्साह येतो, एनर्जी येतो. त्यामुळे मैत्रिणींनो कमेंट नक्की करा.
या तुम्ही पण जेवायला. मस्त अशी आलू शिमला मिरचीची भाजी आणि चपाती आहे.